सकाळी जर तुम्ही चहासोबत बिस्किट खात असाल तर सावधान, कारण Mumbai मध्ये एका नामांकित बिस्किटाच्या पुड्यामध्ये जिवंत आळ्या आढळून आल्यात. मीरा रोड इथे राहणाऱ्या महिलेनं चर्चगेट स्टेशनवरच्या केमिस्टमधून बिस्किटचा पुडा विकत घेतला आणि यामध्ये काही बिस्किटं खाल्ल्यानंतर एका बिस्किटमध्ये तिला जिवंत अळी सापडली. त्यामुळे तिला मळमळ, उलटी आणि काही मानसिक त्रासही होऊ लागला. तिने Mumbai महापालिकेच्या फूड लॅबमध्ये बिस्किट चाचणीसाठी पाठवलं आणि तिथून आलेल्या लॅब रिपोर्टनं महिलेनं केलेल्या दाव्याचं समर्थन केलं. महिलेनं ब्रिटानिया कंपनीकडे या संदर्भातली तक्रार केली आहे. मात्र कंपनीनं नुकसान भरपाई न दिल्यामुळे तिनं ग्राहक मंचाकडे या संदर्भातली तक्रार केली. त्यानंतर ग्राहक मंचानं या तक्रारीची दखल घेतली आणि पीडित महिलेला दीड लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश कंपनीला दिले आहेत.
Zee चोवीस तास.